SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
चिंचवड विधानसभेचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर यांनी आज शेवटचा डाव टाकत आपण रेसमध्ये असून आपण ही रेस जिंकणार हे सिद्ध केलंय. भोईर यांनी सांगवी भागातून आपल्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला होता. त्याच भागातून आज भव्य पदयात्रा काढून प्रचाराची सांगता केली आहे. त्यानंतर भाऊसाहेब विविध राजकीय बलाढ्य मंडळींना भेटून नियमाप्रमाणे आपल्या प्रचाराची सांगता करत आहेत. तत्पूर्वी आज संपन्न झालेल्या पदयात्रेची सुरुवात वसंतदादा पाटील पुतळा येथून सुरू झाली. त्यानंतर जुनी सांगवी, ढोरेनगर, क्रांती चौक, शितोळेनगर, काटेपुरम चौक, PWD ground, dinosaur garden, Samvidhan Chowk, Pimple Gurav Sai Chowk इत्यादी भागात झालेल्या पदयात्रेत लोकांनी उत्साहाने सहभाग घेतला. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून तिरंगी लढत होईल असे सुरुवातीला वाटत होते, परंतु प्रचार जसजसा अंतिम टप्प्यात येत गेला तसतसा अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर यांनी आपले राजकीय कौशल्य दाखवत प्रचारात आघाडी घेतली. भाऊसाहेब भोईर यांना लोकांनी आमदार म्हणून स्वागत करायला सुरुवात केली आहे असे चित्र रस्त्यावर आज दिसून आले. भाऊसाहेब भोईर हेच आमदार होणार असे अनेक नागरिकांनी तसेच महिलांनी यावेळी प्रतिक्रिया दिल्या.
नमस्कार, मी मानसी, भाऊसाहेब भोईरांची मुलगी. आज आमची पदयात्रा ही सांगवी येथे घेण्यात आली. आजची पदयात्रा मात्र खूप जास्त सगळे लोक उत्स्फूर्ततेने एकत्र आले आणि खूप पटकन जरी झाली असली तरी जो सगळ्यांचा साथ होता तो खूप सुंदर होता. आणि आम्ही घरातलेच नाही तर सगळे बाहेरचे पण आपल्याबरोबर चालायला होते. घोषणाही जोरदार आणि दमदार झाली आहे. तसंच आम्ही दमदार निवडून येणार आहोत ह्याची मला खात्री आहे. तर तुम्ही यंदाच्या निवडणुकीमध्ये 13 नंबर म्हणजेच कपाट, माझे वडील भाऊसाहेब भोईर यांना मतदान करा. सगळे म्हणा कपाट कपाट कपाट, आम्ही निवडूनच येणार. धन्यवाद.
यंदा चिंचवड विधानसभामध्ये फक्त भाऊसाहेब भोईरच आमदार होणार.
यंदा चिंचवड विधानसभामध्ये फक्त भाऊसाहेब भोईरच आमदार होणार.
यंदा चिंचवड विधानसभामध्ये भाऊसाहेब भोईर हेच आमदार होणार.
यंदा चिंचवड विधानसभेत फक्त आणि फक्त भाऊसाहेब भोईरच आमदार होणार.
यंदा चिंचवड विधानसभेत फक्त भाऊसाहेब भोईरच आमदार होणार.
चिंचवड विधानसभा में भाऊसाहेब भोईर को ही आमदार बनाना चाहिए. बहुत ही अच्छे नेता है, कर्मठ नेता है और ऐसे शेर की जरूरत है विकास के लिए.
जीतेंगे, जीतेंगे, हमारे भाऊसाहेब जीतेंगे. आला रे आला, कपाट आला, भाऊसाहेबचा कपाट आला.
यंदा चिंचवडमध्ये माननीय भाऊसाहेब भोईर आएंगे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.